Mhbindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
छत्रपती संभाजीनगर जिथे लोकसभेच्या बिगुल वाजल्यापासूनच वेगवेगळे कलह समोर येत आहेत, कधी नेत्यांचा तर कधी कार्यकर्त्यांचा. मात्र हा कलह संभाजीनगरकरांना नवीन राहिलेला नाही, कारण प्रत्येक लोकसभेच्या वेळेला अशा पद्धतीचे कलह संभाजीनगरकरांनी ग्रामीण आणि शहरी भागात अनुभवले आहेत. मात्र अशाच पद्धतीचा आता एक वेगळा आगळा कलह होतोय आणि तो म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमासह कलह तयार होतोय. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जे माजी युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आहेत, याचबरोबर पालखेडचे सरपंच म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे तानाजी पाटील आपल्यासोबत आहे. नेमकं आगामी काळामध्ये लोकसभा होऊ घातलेल्या आहेत आणि अशातच महायुतीचा उमेदवार नेमकं Bhagwat karad असे असेल अशी आशा होती, पण Bhagwat karad यांचा पत्ता कट झालेला आहे आणि आगामी काळामध्ये भुमरे यांना ती उमेदवारी महायुतीकडून दिल्या जाऊ शकते. त्याबद्दल तुमचं मत काय? जर असं झालं तर काय?
अजूनपर्यंत असा कुठलाही विषय नाही का सन्माननीय डॉक्टर Bhagwat karad साहेब यांचा पत्ता कट. परंतु ज्या भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगरमध्ये जे सर्व काही वरिष्ठ नेते असतील, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष असतील, शहरातील जिल्हाध्यक्ष असतील व सर्व सरचिटणीस असतील आणि त्यांच्यापासून तर पुरे आघाड्याच्या पदाधिकाऱ्यांनी एक बूथ समिती अशी एक मजबूत केली आणि एक विश्वास होता का या दोन हजार चोवीस मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये कमल फुलल्याशिवाय राहणार नाही, म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांचा जोश होता आणि प्रत्येक कार्यकर्ता एक तीन ते चार वर्षापासून सन्माननीय डॉक्टर Bhagwat karad साहेब यांच्या नेतृत्वाखाली अं, पुरा तालुक्यामध्ये, ग्रामीणमध्ये, शहरामध्ये एक बूथ समिती एक मजबूत करत झाली. त्याच्यामध्ये अं, सन्माननीय अतुल सावे साहेब असतील, सन्माननीय प्रशांतजी बंब साहेब असतील, सन्माननीय अं, संजयजी केनेकर साहेब असतील, सन्माननीय अं, राजूजी अं, समीर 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 असतील, असे अं, जे वरिष्ठ पदाधिकारी नेते त्यांनी एक बूथ समिती मजबूत केली आणि त्यांच्या डोक्यामध्ये एकच होतं का या छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार होईल आणि आम्हाला आत्मविश्वास आहे का ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटत आणि हा मराठवाड्याचा प्रवेशद्वार म्हणून छत्रपती संभाजीनगर हा भारतीय जनता पार्टीचाच खासदार होईल.
याच्यामध्ये तुम्ही ज्या खासदारकीची अपेक्षा लावून धरली होती सगळे कार्यकर्ते त्यांच्या आशा मावळतीच्या दिशेने निघालेल्या आहेत, हे त्रिकालबाधित सत्य आहे. कारण की आज दैनिक असेल, वृत्तपत्र असेल, प्रसारमाध्यम असेल, त्यामध्ये सगळ्यांकडे चर्चा आहे की sandipan bhumre जे आहेत ते या ठिकाणी महायुतीकडून उमेदवारी देऊ शकतात. त्यांची उमेदवारी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या नावास पसंती दिली आहे. त्याबरोबर सुनील खडसे यांच्याही नावाची चर्चा होती, कराड आणि सावे जे आहेत या दोघांच्या नावाची चर्चा होती. परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना भुमरेंचं नाव त्रिकालबाधित सत्य अशा पद्धतीचं ऐकायला मिळतंय आणि येत्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसामध्येच आपल्याला ही गोष्ट अनुभवायला मिळाली की भुमरेंना उमेदवारी जर उमेदवारी दिल्या गेली तर उमेदवार म्हणून भुमरे रिंगणात दिसले तर तुमची कार्यकर्त्याची भूमिका काय असेल भाजपच्या वतीने?
माझी तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, जो आम्हाला पक्षाचा आदेश आहे आम्ही तर महायुतीत काम करणार आहे. परंतु तुमच्या माध्यमातून म्हणा किंवा मी इतर बी किती वखत भेट दिल्या व्हॉट्सअपच्या द्वारे, फेसबुकद्वारे, मी माझ्या पक्षाला विनंती केलेली आहे का मी एक साधारण कार्यकर्ता आहे, परंतु कार्यकर्त्याला भावना मांडण्याचा अधिकार आहे आणि ही जागा जर आपल्या भारतीय जनता पार्टीला सुटली तरच शंभर टक्के विजय होऊ शकतो. आणि सन्माननीय भुमरे साहेब असतील, मी त्यांना विरोध करू शकत नाही, परंतु त्यांचा मतदारसंघ हा पैठण आहे, पैठण हा जालन्याला जोडलेला आहे आणि त्यांचं मतदान वैयक्तिक स्वतःचं मतदान या जिल्ह्यामध्ये नाही, त्याच्यामुळं भुमरे साहेब या लोकसभेसाठी जर उभा राहिले कदाचित तो आहे ह्यो शंभर टक्के महायुतीचा एक धोक्याचा घटना राहील. आणि जर ही जागा भुमरे साहेबाला सुटली, शिंदे गटाला सुटली तर शंभर टक्के ही जागा महायुती इथं गमावल्याशिवाय राहणार नाही.
राजकारणात राजकारणामधला अष्टपैलू कलाकार म्हणून भाजप या पक्षाला पाहिलं जातं. कधी कोणाला घ्यायचं, कधी कोणाला तोडायचं, फोडायचं, कशा पद्धतीनं ती संकल्पना अंमलात आणायची, हे भाजपकडं खूप अभ्यासू लोक आहेत. असतील, असे अनेक लोक आहेत, दिग्गज आहेत. हे सगळं असताना यांना या गोष्टी कळत नाही की कळत नाही का की जर भुमरे यांना उमेदवारी दिल्या गेली तर त्यांचा परिणाम, फलश्रुती जी मिळणार आहे ती काय मिळणार आहे ही जनतेला तर माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. कारण भुमरे हे फक्त मर्यादित आहे. पालकमंत्री जरी असले तर फार त्यांची क्रेज युवकांमध्ये नाही आहे, लोकांमध्ये त्यांची क्रेज नाही आहे. तर अशा स्थितीमध्ये नेमकं कशा पद्धतीनं ग्रामीण भागातील गावागावापर्यंत ते पोहोचतील आणि शिंदे गटाच्या वतीने त्यांना उमेदवारी मिळेल, त्यामुळं अजितदादा पवार यांची जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी काम करेल का? भारतीय जनता पार्टीचे जसा कारणांचा एक वेगळा चाहता वर्ग आहे तो काम करेल का? या सगळ्या संभ्रमाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे भुमरेंना जे मिळवलं तितकं सोपं होईल का?
नाही, काम म्हणलं तर महायुतीचं काम म्हणून सन्माननीय डॉक्टर डॉक्टर Bhagwat karad साहेब यांचा जो चाहता वर्ग आहे किंवा भाजपचा चाहता वर्ग आहे, कारण की इथं पक्षाचा महत्वाचा आहे, भारतीय जनता पार्टी पक्ष हा महत्वाचा आहे. भारतीय जनता पार्टी जो महायुतीचा आदेश आहे ते आम्ही काम करणार, ते कुठली एक ते मात्र शंका नाही. परंतु जे sandipan bhumre साहेब त्यांनी पालकमंत्री असताना त्यांनी एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कुठला एक छटाभर त्यांनी काम केलेलं नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या संग त्यांचा कुठला संबंध नाही आणि तो कार्यकर्त्याचा एक राग म्हणून तो त्यांच्या घातकी म्हणजे त्यांना पराभवाच्या दिशेने नेऊन घेऊन जाणार आहे. तर आता तुम्ही आता बोलले सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सन्माननीय बावनकुळे साहेब असतील, हे आमचे वरिष्ठ नेते, ते जे निर्णय घेईल तो तो निर्णय आम्हाला मान्यच राहील. परंतु तुमच्या माध्यमातून सन्माननीय आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री राज्याचे, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, यांना आम्ही माध्यमाच्या वारंवार विनंती केलेली की ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडा. भारतीय जनता पार्टीला जागा सोडली एक हजार एक टक्का भारतीय जनता पार्टीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु जर ही जागा इतर मित्र पक्षाला गेली तर मी छाती ठोकपणाने सांगतो, एक छोटा कार्यकर्ता म्हणून सांगतो, मी मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी एक माझी आठवण एक माझी प्रामाणिक भावना आहे, जर ही जर जागा जर मित्र पक्ष सुटली तर इथं परा पराजय झाल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के शिंदे गटाला जागा भेटली तर इथं शंभर टक्के पराजय झाणार आहे. तर ही माझी माझी माझ्या पक्षाला विनंती आहे की ही जागा भारतीय जनता पार्टीला कोणत्याही हालतमध्ये कशीही तडजोड करा, पण ही भारतीय जनता पार्टी सोडा, भारतीय जनता पार्टीचा तिथं उमेदवार विजय होऊ शकतो.
जर उमेदवार म्हणून रिंगणामध्ये जर sandipanji bhumare जर उतरले आणि लोकसभेच्या या मैदानामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांचा चेहरा समोर येऊ शकतो. मात्र अशामध्ये जे धोक्यावर धोके पचवलेली जी शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेच्या वतीने एक उमेदवार दिला, महाविकास आघाडी ज्याला आपण म्हणूया, तर ते उमेदवार म्हणजे माजी खासदार ज्यांनी चार टर्म भोगलेले आहेत या ठिकाणी, चार टर्म सत्ता त्यांची ताब्यात, तर chandrakant khaire पुन्हा उमेदवार म्हणून रिंगणात येत आहेत आणि ते पुन्हा खासदार होऊ शकतात, कारण समोर तितका प्रबळ उमेदवार नाहीये. आणि chandrakant khaire त्याचबरोबर अंबादासजी दानवे हे परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. याबरोबरच जर पैठण तालुक्यातील उमेदवार जर संभाजीनगरमधील लोकसभा लढत असेल तर यामध्ये आणखी भाजपचे लोक काम करतील की नाही हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्याबरोबरच शिंदे गटातील सुद्धा काही लोक असेल की जी अंबादास दानवे आणि chandrakant khaire यांच्या संपर्कात आहेत, तर ती लोक तिकडे वळतील, ते भुमरे काय वाटतं?
नाही, विषय तर असा आहे कारण का शिंदे गट आणि उद्धव साहेब गट हे दोन गट झालेले, ज्या ठिकाणी त्यांचे जर शंभर टक्के मतदान होते हे तर मान्य करायला तर दोन गट म्हणजे दोन ठिकाणी मतदान झालेले. आणि ज्या आता सन्माननीय chandrakant khaire साहेब त्यांना उमेदवारी भेटलेली, आम्ही त्यांना मतदान करू शकत नाही, पण त्यांचा जो शिंदे गटाचा आणि ठाकरे गटाचा मतदान आहे तोच खैरे साहेब मतदान करील. ही काय जरूर आहे, कारण का कोणताही माणूस आता chandrakant khaire हा प्रत्येक गावगावामध्ये त्या माणसाचा वावर झालेला आहे, वीस वर्ष खासदार आहे. नक्की त्यांनी एक काळी मूर्तीचं काम केलेलं नाही किंवा लोकांचा संपर्क नसेल, परंतु त्यांचं प्रत्येक गावामध्ये नाव आहे, त्याच्यामुळे तो शिंदे गटाचे कार्यकर्ते असो किंवा ठाकरे गटाचे कार्यकर्ते असो, आत्मविश्वास सांगतो मी हे शंभर टक्के chandrakant khaire साहेब यांनाच मतदान करतील. आणि ह्यो जर का शिंदे गटाला उमेदवार भेटली तर chandrakant khaire साहेब यांचा निश्चित विजय किंवा जलील हे दोन्ही पैकीच विजय होऊ शकतात.
यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की महायुतीला हे कळतंय की ह्या उमेदवारीत आपलं पराभूत होणार आहे, तरी सुद्धा महायुती एवढा मोठी रिस्क घेऊन काम करते आणि पाच वर्षासाठी बूथ बांधणी असेल, त्याबरोबर शक्ती केंद्र प्रमुख असेल, अशा अनेक सगळ्या गोष्टी आहे. भाजपकडे सगळे प्लॅटफॉर्म पक्के मजबूत आहेत. या सगळ्या गोष्टी असताना भाजपनं शिंदे गटाच्या मागणी समोर गुडघे टेकले असंच म्हणावं लागेल.
नाही नाही असं नसतं राहत. महायुती म्हणजे आम्ही छोटासा कार्यकर्ता आहे, मी एवढा उंचीचा विचार करू शकत नाही, परंतु सन्माननीय जे वरले नेते असतील तो कसा तर महायुती महायुतीच्या हिशोबाना जागा वाटण्याच्या हिशोबाने पुढे जागा कधी कमी जास्त होऊ शकते, परंतु एक कार्यकर्ता म्हणून माझी वरिष्ठांना हीच विनंती आहे का छत्रपती संभाजीनगर मी वारंवार होतो का हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे आणि हे प्रवेशद्वार या सन्माननीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांनी एक चार ते पाच वर्षापासून ग्रामीण भागाचा दौरा करून बूथ समिती, शक्ती शक्ती केंद्र प्रमुख असे मजबूत केलेले आहे. आणि कोणाचाही फोन आला का ते एकच म्हणत्या का डॉक्टर साहेब तिकीट भेटणार का, डॉक्टर साहेब शंभर टक्के निवडून येणार. आम्ही आता आम्हाला झालेलं आहे का नेमकं कोणाला काय उत्तर द्यावा, परंतु माझी पक्षाला हीच कळकळीची विनंती आहे का जर भाजपला जागा सुटली तर भारतीय जनता पार्टीचा ग्रामीणचा कार्यकर्ता तो शहरी भागाचा कार्यकर्ता एक निष्ठेने काम करेल, पण जर ही तिकडे जागा जर शिंदे गटाला सुटली तर ते भाजपच्या कार्यकर्त्याचा पुरा डिसमोड होईल. काम तर आम्ही महायुतीचं करणार आहे, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही, पण जो जोश आहे त्या जोश पुरं शांत होऊन जाईल आणि इथं मग आपल्या मित्रपक्ष जागा सुटली तर इथं पराजय झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावर रेग आहे.
शेवटी जाता जाता एक महत्वाचा मुद्दा आहे, sandipan bhumare हे लोकसभेला त्यांचं जे मतदान आहे ते कुठल्या क्षेत्रात येतं, कसं येते, सगळं तुम्हाला माहिती आहे. आणि याबरोबरच पालकमंत्री असताना सुद्धा गावखेड्यापर्यंत त्यांचं वैजापूर असेल, कन्नड असेल, गंगापूर असेल, तर फारसं काही अशी कनेक्टिव्हिटी त्यांची महायुतीतील कार्यकर्त्यांसोबत नाहीये. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निश्चित हा संभ्रम राहणार आहे. या ठिकाणी एक प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा आपण बघितलं, अनेक सर्वे समोर येत आहेत. तर chandrakant khaire यांच्यासाठीचं जे नकारात्मक वातावरण होतं ते भुमरे जर उमेदवार आले महायुतीचे, कारण महायुती एकच असा पक्ष आहे की जो स्ट्रॉंग फाईट chandrakant खैरेंना देऊ शकतो. मात्र ही फाईट कुठेतरी म्हणजे कुस्ती होण्यापूर्वीच सगळ्या जनतेला समजतंय की याच्यामध्ये पैलवान कोण असणार आहे.
माझं कसं म्हणणं आहे का कोण कोणाचे विचार कसं मांडतं, जे ते विचार मांडतं, पण मी ठामपणे सांगतो शिंदे गटाचं गंगापूर खुलताबाद मध्ये काय आहे, कन्नडमध्ये काय आहे, वैजापूरमध्ये आपण समजू शकतो सन्माननीय आमदार प्राध्यापक बोराडे साहेब यांचं वर्चस्व असल्यामुळं चांगलं आहे, परंतु हे दोन तालुक्यामध्ये काय आहे, ग्रामीण भागामध्ये शिंदे गटात काही नाही. एक आपला वैजापूर सोडता गंगापूर खुलताबाद या आणखी कन्नडमध्ये काही कुठलं हे नाही. तर त्याच्यामुळं जर शिंदे गटाला तिकीट भेटलं तर वारंवार मी हे सांगतो का त्यांचं काम त्यांचे पदाधिकारी सुद्धा करू शकत नाही. इथं आमची म्हणजे सर्व कार्यकर्त्याची आणि पक्षाची बी एक अशी इच्छा होती इथं भारतीय जनता पार्टी तिकीट भेटणार आहे आणि सन्माननीय डॉक्टर Bhagwat karad साहेब यांना तिकीट भेटणार चर्चा होती. कारण एक लहान कार्यकर्ता म्हणून मी आत्मविश्वास सांगू शकत नाही का ते भाजपचा दुसरा उमेदवार कोणी बी असला, अतुल सावे साहेब असू द्या, प्रशांत बंब साहेब असू द्या, कारण का इथं भाजपचाच उमेदवार विजय होऊ शकतो. कारण का भाजपच्या लहान कार्यकर्त्यापासून तर मोठ्या कार्यकर्त्याने एकच निश्चय झाला होता त्या ही दोन हजार चोवीस ची लोकसभा ही भारतीय जनता पार्टी निश्चित लढणार आहे आणि भारतीय जनता पार्टी ही सन्माननीय मोदी साहेबांच्या पाठीमागे आहे. आणि ग्रामीण प्रत्येक शेतकऱ्या शेतकरी असू द्या, तुमच्या प्रत्येक घरादार लोक, वर्ग लोक हे आमचे पदाधिकारी त्यांनी जाऊन कशा कशा शेतकऱ्यांना स्कीमा भेटल्या, कशा घरगुती स्कीमा भेटल्या, कशा मुलांना रोजगार भेटलेला आहे कशाच्या माध्यमातून, कोण काय म्हणते लक्ष नाही, पण ज्या कामं आहे आणि ते कामं लोकांना पोहोचवलेले आणि त्या लोकांचा नक्कीच फायदा झालेला फायदा झालेला. त्या लोकांची प्रतिक्रिया एकाची का आम्ही मतदान हे कमळाला पाहून मतदान करणार आहे, भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे. आम्ही एक लोकांच्या मनामध्ये अशी एक भूमिका तयार केली आणि ती भूमिका कुठे जर मावळली तर नक्कीच महायुतीला एकदम मोठा धोका होईल. त्याच्यामुळं जर कमळाला जागा भेटली, भारतीय जनता पार्टीला भेटली तरच विजय होऊ शकतो. मी वारंवार हे सांगतो का इथं छत्रपती संभाजीनगर फक्त कमळाला जागा भेटली तर विजय होऊ शकतो, इतर पक्षात जागा भेटली तर विजय होणार नाही, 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 नक्की विजय होणार.
तर अशा पद्धतीच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आणि छत्रपती संभाजीनगरची लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. प्रत्येक पक्ष उमेदवार देण्यासाठी तयार आहे. प्रत्येक जण वेगवेगळी चाल चालतोय. बुद्धिबळाच्या खेळाप्रमाणे इथलं राजकारण रंगलेलं आहे. रंगलेल्या राजकारणामध्ये गुडघ्याला बाशिंग बांधलेले जे चेहरे आहेत त्यामध्ये chandrakant khaire, sandipan bhumare, Vinod Patil याबरोबरच हर्षवर्धन जाधव हे सुद्धा रिंगणात दिसू शकतात. असे असताना डॉक्टर जीवन राजपूत हे सुद्धा या वलयामध्ये येऊ शकतात. अपक्ष आणखी किती येतील काही सांगता येत नाही, परंतु टफ फाईट जी आहे ती महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच होणार आहे. यामध्ये महाविकास आघाडी बुद्धी कौशल्यानं बाजी मारणार हे आपल्या युक्तिवादामधून महायुती या ठिकाणी पुन्हा आपली जी जागा आहे ती काबीज करणार. छत्रपती संभाजीनगरचा हा जो गडकिल्ला आहे तो मागील वेळेला एम I यांच्या ताब्यात गेलेला होता, जलील यांच्या स्वरूपात. मात्र यावेळी तो भगवा त्या ठिकाणी फडकवला जातो का की दुसरा कुठला महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी रोवला जातो का हे पाहणं तितकंच औत्सुक्य ठरणार आहे. मात्र या सर्व संवादाबद्दल येणाऱ्या महायुती आणि महाविकास आघाडीतील उमेदवारांच्या विजयाच्या साशंकतेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.